Audio Jungle. Audio Jungle.
Konkan Sirat committee आणि Chiplun Muslim women and child welfare असोसिएशनच्या वतीने इंदिरा गांधी सांस्कृतिक केंद्र चिपळूण येथे दिवाळीच्या शुभमुहूर्तावरती एक अनोखा उपक्रम राबवण्यात आला. मुस्लिम महिलांनी आपल्या हिंदू भगिनींना मेहंदी काढत एक मानवतेचा रंग त्यातून प्रकट केला. हा रंग केवळ मेहंदीचा रंग नव्हे, तर यातून समतेचा, मानवतेचा, एकात्मतेचा रंग द्विगुणित करण्याचा प्रयत्न या सर्व आयोजकांनी केलेला आहे. यासाठी माजी नगराध्यक्षा रेहानाताई बिजले, सज्जादभाई कादरी, शहनाजभाई शहा यासहित अनेक सामाजिक हित साधणाऱ्या सामाजिक कार्यकर्त्यांच्या वतीनं हा उपक्रम आयोजित करण्यात आला होता. यासाठी पूजाताई निकम यांच्यासहित अनेक सामाजिक, सांस्कृतिक, कला, क्रीडा क्षेत्रात कार्यरत असणाऱ्या महिलांनी सहभाग नोंदवला आणि हा उपक्रम यशस्वी ठरवला. यातून या निमित्तानं एक चांगला संदेश समाजापर्यंत प्रवाहित झाला आहे. अशा प्रकारचा उपक्रम प्रथमच चिपळूणमध्ये राबवण्यात आला आणि या उपक्रमाचे सर्वत्र कौतुक होत आहेत.
या अय्युहन्नासु तकुल्लाह रब्बकुमुल्लज़ी खलककुम मन नफ्सिन वाहिदतन व खलक मिन्हा ज़ौजहा व बस्स मिन्हुमा रिजालन कसीरा व निसान वत्तकुल्लाह अल्लज़ी तसाअलून बिही वल उज़हामी इन्नल्लाह काना अलैकुम रकीबा. सदकल्लाह सदकल्लाहुल अलीउल अझीम व सदक रसूलुन नबील करीम. आजच्या कोकण सिरत कमिटी आणि Chiplun Muslim women and child welfare असोसिएशनच्या माध्यमातून आज हा आपण चिपळूणमध्ये प्रथम उपक्रम घेतोय आणि या उपक्रमाचा उद्देश आणि महिला भगिनींना याच्यामध्ये इन्व्हॉल्व करण्याचं जे कारण आहे आणि त्या सहभागी व्हाव्यात याचा उद्देश सांगण्याचं कारण आहे की मी जे सर्वप्रथम म्हणजे या कार्यक्रमाला उपस्थित असलेल्या सर्व पूजाताई निकम आणि व्यासपीठावरील सर्व मान्यवर यांचं प्रथम कोकण सिरत कमिटी आणि Chiplun Muslim women's and child वेलफेअरच्या वतीनं स्वागत करतो. आणि तत्पूर्वी मी एक जी आता आयत कुराणाची पडलो म्हणजे जिक्र केली त्याचे मी एक थोडक्यात हे सांगतो. अरे लोगो, ऐ लोगो, याच्यामध्ये कुठेही ऐ मुसलमानो, ऐ हिंदुओ, ऐ ख्रिश्चनो असं कुठेही म्हटलं नाही. ऐ लोगो, अपने पालने वाले से डरो. ज्याला मी ब्रह्मा म्हणतो, ज्याला मी विष्णू म्हणतो, ज्याला मी अल्लाह म्हणतो, ज्याला मी खुदा म्हणतो. ब्रह्मा मी जेव्हा म्हणतो, मला ब्रह्मा म्हणायला कुठेही अडचण येत नाही, कारण ब्रह्माचा जो मूळ अर्थ आहे हा विश्वाचा निर्माण करताय, त्याला कोणताही आकार नाही. विष्णू ज्याला अल्लाहमध्ये तू रहीम आहे, करीम आहे, गफूर आहे, जे विशेष नाम आहेत, ही माझ्या त्या निर्विकार निराकार ईश्वराची विशेष नाम आहेत. विष्णू म्हणजे सस्टेनर, पालन करता. त्या विश्वाच्या ह्यांनी काय सांगितले की ऐ लोगो, काय सांगते पुढे कुराण शरीफची ही आयत काय सांगते? अपने पालने वाले से डरो, म्हणजे कोणाला?
तोपर्यंत मेहंदी काढू दे.
विष्णूला घाबरा, ब्रह्माला घाबरा, अल्लाहला घाबरा, जिसने तुमको सिर्फ एक शख्स से पैदा किया और उसकी तरह से उनकी बाकी मिट्टी से अपने बीबी हव्वा को पैदा किया.
काढायला संपेल. आपला रविवार काय झालं?
और रियाना मॅडम असली तरी माझी भगिनी आहे. याच्यामध्ये कुठेही हिंदू मुस्लिम नाही. कुराण हे सांगतं की प्रत्येक पुरुष आणि प्रत्येक स्त्री हे एक स्त्री आणि एक पुरुषापासून बनवलेलं आहे. हे सांगण्याचा जो उद्देश आज दिवाळीच्या शुभमुहूर्तावर कारण आहे की आजची परिस्थिती आपली बिघडत चाललेली आहे आणि हे आम्हाला कुराण सांगतं, हेच मला माझे ऋग्वेद सांगतात, हेच यजुर्वेद सांगतात, हेच सामवेद सांगतात, हेच अथर्ववेद सांगतात. आम्ही आमच्या मूळ ग्रंथांपासून दूर जात आहोत. आपल्याला कुठेतरी रस्त्यावर यायला पाहिजे. या जो मूळ रस्ता आपल्या धर्मग्रंथांनी आपल्याला सांगितलेला आहे याच्यावर येण्याची गरज आहे. कारण आजची जी परिस्थिती पाहतोय की काही लोक राजकीय स्वार्थासाठी आपापसामध्ये द्वेष निर्माण करतायत. आमची लहान मुलं कॉलेजमधली, मी तर खेंडीमध्ये राहणारा, खेंड नवतरुण मित्र मंडळ, खेंड गणेश मंडळाचा अध्यक्ष होतो, सेक्रेटरी होतो. माझ्या अध्यक्षतेखाली, माझ्या सेक्रेटरी पदाखाली अनेक उत्सव होत होते, पण आम्ही सर्व एकत्र होतो. पण आज हा द्वेष प्रत्येक ठिकाणी पसरवण्याचं काम चाललंय आणि हे कुठेतरी आपल्याला थांबवायला पाहिजे. माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापन केलं, सुराज्य होतं त्यांचं. त्यांनी बारा बलुतेदार गड जाती धर्माच्या लोकांना ऐकायची नाही, तर त्यांना घडवणारी होती माझी माता जिजामाता होती. आणि हे काम तुम्हा आज प्रत्येक भगिनीला जिजामाता बनावं लागणार आहे. आज जो आमच्यामध्ये द्वेष पसरवण्याचं काम चाललेलं आहे हे कुठेतरी थांबवावं लागणार आहे. याकरिता आजचा कार्यक्रम केला. आज देशाच्या स्वातंत्र्यासाठी अठराशे सत्तावन्न मध्ये लढणारी माझी राणी लक्ष्मी असो किंवा आज माझं शिक्षण, माझ्या भगिनींना शिक्षण मिळावं म्हणून प्रयत्न करणाऱ्या माझ्या सावित्रीताई असोत, ह्या सर्व भगिनी होत्या. आणि या भगिनींमध्ये जनजागृती व्हावी, आमचा एकोपा निर्माण व्हावा, कारण तीच भगिनी आपल्या मुलातील द्वेष काढू शकते. या उद्देशानं कोकण सीरत कमिटीनं या कार्यक्रमाचं आयोजन केले. मी पुन्हा या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपणा सर्वांना दीपावलीच्या शुभेच्छा देतो. मी फक्त हीच प्रस्तावना करण्यासाठी थांबलेलो आहे की आपल्याला एक राहायचं आहे आणि आपली भावी पिढी ही एकत्रित कशी राहील हे करण्याचा बघण्याचा आपला प्रयत्न असला पाहिजे आणि हा द्वेष पसरवणारा आपण थांबवलं पाहिजे. तर याकरिता आपण हा कोकण सीरत कमिटी आणि यांच्या माध्यमातून आपण हा कार्यक्रम आयोजित केला आहे. आपला एकोपा हा कायम ठेवण्यासाठी आपण असा प्रयत्न करू, हीच आपण प्रार्थना करून मी इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
च्या अध्यक्षा आमच्या पूजाताई निकम, त्याचबरोबर स्वाती देवळेकर इथे आहेत, कोकण सिरत कमिटीचे अध्यक्ष सज्जादभाई कादरी आणि नसरीनापा खडस. सफा हा जो कार्यक्रम आहे Chiplun women's and child welfare association आणि कोकण सिरत कमिटी यांच्या संयुक्त विद्यमाने आम्ही हा जो कार्यक्रम घेतला आहे त्याच्याबद्दल आत्ताच प्रस्तावना शाहनवाजभाईंनी केली आहे की आपण राष्ट्रीय एकात्मता जपण्यासाठी बहिणा बहिणा मेहंदी लगाए और मिलकर राष्ट्रीय एकात्मता बढ़ाए हा घेतलेला आहे की आज मुस्लिम बहिणी आपल्या हिंदू बहिणींना दिवाळीच्या शुभेच्छा देण्यासाठी मेहंदी लावण्याचा हा एक वेगळा उपक्रम. ही संकल्पना शाहनवाजभाईच्या आधी मनात आली आणि त्यांनी मग मला ते असं सांगितलं की आपण असं काहीतरी असं एक कार्यक्रम करूया जो दीपावली निमित्त ह्या महिलांसाठी आपण करू शकतो. आणि हा खरोखरच ह्या कार्यक्रम जेव्हा आम्ही जाहीर केला आणि व्हॉट्सअपवरती, सोशल मीडियावरती जेव्हा जेव्हा ही न्यूज गेली, आम्हाला भरभरून एवढा चांगला प्रांत ऑफिस प्रांत साहेबांकडून, डी वाय एस पी साहेबांकडून, पी एस पी आयकडून, पी एस आयकडून, म्हणजे जेवढे मान्यवर आहेत आमचे शेखर सर निकम आहेत आमदार त्यांच्याकडून आणि पूर्ण चिपळूणची जनता आणि जे कोण समाजसेवक आहेत ते सगळ्यांच्याकडून आम्हाला भरभरून इतका प्रतिसाद मिळाला, एवढे चांगले शुभेच्छा मिळाले की एकदम स्तुत्य उपक्रम आहे आणि आत्ताच्या काळाची ही एक गरज आहे आणि आज तुम्ही ती खूप छान चांगल्या पद्धतीने सुरुवात केली आणि असेच कार्यक्रम आपण अशा माध्यमातून आपण करूया. म्हणजे आपणच चिपळूणचा एक असा मजबूत पायडा करू की आपल्याला कोणी हलवता येणार नाही. एकताचं प्रतीक चिपळूण एकदम त्याच्यामध्ये मजबूत असेल आणि आपण काही झालं, किती कोणी विष पसरवण्याचा प्रयत्न केला तरी आपण कधीच त्याला आपण हे पडणार नाही, बळी पडणार नाही आणि आपण चिपळूण ची जी आपण जनता आहे ते आपण एकोपा वाढवण्यासाठी प्रयत्न करूया. ह्या उद्देशाने आम्ही हा कार्यक्रम ठेवलेला आहे. माझ्या सगळ्या बहिणींना दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा. थोडक्यात मी माझ्या संस्थेबद्दल सांगते की चिपळूण वुमेन्स अँड चाइल्ड मुस्लिम वुमेन्स अँड child वेलफेअरची स्थापना दोन हजार दोनमध्ये झाली आणि तिथपासून आम्ही सात हा कार्यक्रम घेऊन सात जणींची कमिटी आहे आणि सातचा प्रोग्राम घेऊन आम्ही सोशल अवेअरनेस, ट्रेनिंग आणि हेल्थवरती काम करतोय आणि त्याच्यातलाच हा एक सोशल भाग आपण आज करतोय. तुम्ही असेच माझ्या ह्या कार्यक्रमामध्ये आणि कोकण सिरतच्या कार्यक्रमामध्ये शामील व्हा आणि असेच आपण चिपळूणची संस्कृती जपूया, एवढंच मी तुम्हाला सांगते. आणि सगळ्यांना मनापूर्वक दीपावलीच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
पण हा काय मेहंदीचा या सर्वांनी प्रोग्राम जो अरेंज केलेला आहे तो अत्यंत खूप छान असा प्रोग्राम अरेंज केलेला आहे. कारण का कसं आपली जी काही सुरुवात असते, घरातलं कुठचंही काम असतं तरी आपण सुरुवात त्याच्या हातानेच करतो आणि आपण आज हातावर जी मेहंदी लावतोय त्याचा रंग निश्चितपणे चांगलाच येणार आहे. कारण का जास्त प्रेम असल्यावर जास्त चांगली मेहंदी रंगते असं जे म्हणणं आहे ते आपल्याला सर्वांच्या हातावरती ते दिसणारच आहे. आणखीन जास्त कोकण सिरत कमिटीचं काम हे एवढं स्तुत्य आहे की कधीही दसरा असो, दिवाळी असो किंवा गणेश चतुर्थी असो, ते नेहमी आम्हाला पाण्याच्या बॉटल वाटो किंवा फळं वाटप हे त्यांचं काम हे नेहमीच चालू असतं. म्हणजे सणासाठी असो किंवा काय म्हणजे. आणि चिपळूणमध्ये आपल्यामध्ये एवढी एकी आहे की कुणीही ती भेदलं तरी ती पडणार नाहीये. किंवा दिवाळी असली की आपण सगळे आमच्याकडे येतात, ईद असली की आम्ही तुमच्याकडे आवर्जून जातो, ह्याच्यातच आपली सगळी एकी दिसते. आणखीन एकच वाक्य मी थोडक्यात सांगेन म्हणजे काय, महिलाओं के हाथों पे मेहंदी के रंग, कोकण सिरत कमिटी आणि Chiplun Muslim women child welfare association के संग.
Very good, वा वा वा, व्हेरी नाईस, छान छान छान.
आजच्या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेल्या सन्माननीय पूजाताई निकम, उपस्थित सर्व मान्यवर, इथे जमलेले सर्व बंधू आणि भगिनींनो, आजचा जो हा कार्यक्रम आहे खरंच खूप वेगळा कार्यक्रम आहे असं मला वाटतंय. कारण आजपर्यंत हा कार्यक्रम कुणीही घेतलेला नव्हता आणि ह्यांनी जे डेअरिंग केलं नाही आहे खरंच त्याला सलाम आहे. कारण का हिंदू मुस्लिम एकत्र आणणं एवढं काय सोपी गोष्ट नाही आहे. कारण आज राज्यभरात बघताय तुम्ही कसं चाललेलं आहे ते, प्रत्येकजण जातीयाचं म्हणजे जातीयवाद निर्माण करतोय, प्रत्येका ह्याच्यात जाती जातीत तेढ निर्माण करतोय. ह्यांना फक्त मुस्लिमांची मतं लागतात, परंतु मुस्लिम लोक कुठेही त्यांना नको हवे असतात, नको हवे असतात. त्याच्यामुळे मला असं वाटतंय की तुम्ही माणूस म्हणून जगा. तुम्ही कोण एखादा नेता, कोणी एखादी महिला फार मोठ्या उच्च स्थानावर असेल त्याला काय अर्थ नाही, पण तुम्ही एक माणूस म्हणून जगलत तर ते जास्त सर्वश्रेष्ठ ठरेल. आणि दुसरी गोष्ट अशी की चिपळूणसारख्या सुसंस्कृत शहरामध्ये आज हिंदू मुस्लिम सगळेजण ऐक्याने राहत आहेत, तर कुठेतरी त्याला खिंड पाडण्याचं काम चालू आहे. पण आज त्याच लोकांना ही एक चपराक आहे की ह्यांनी जो कार्यक्रम केलेला आहे आणि त्याला आम्ही हिंदू महिला सगळ्याजणी एकवटून आज आवर्जून उपस्थित तिथे राहिलेलो आहोत आणि त्यांचा कार्यक्रम आपण सक्सेस केला आहे असं मला वाटतंय. असेच कार्यक्रम त्यांनी घ्यावेत आणि आपण सगळेजण एक आहोत. चिपळूणमध्ये कुठेही अशी कधीही वेळ कोणावर येऊ नये की ते लोक हिंदू मुस्लिम करतील त्यावेळेला आपण सगळ्याजण एकत्र होऊ असं मला वाटतंय. आणि आम्ही ही ग्वाही देतो की नक्कीच आम्ही तुमच्या सगळेजण पाठीशी राहू आणि सगळे आपण एकत्र राहू. चिपळूणसारख्या शहरामध्ये जास्तीत जास्त तुम्ही कार्यक्रम घ्या, या असे उपक्रम राबवा, त्याला आम्ही सगळ्यांनी सपोर्ट करू. आणि मला असं वाटतंय की हे आज तुमचं एक सक्सेस आहे की आम्ही तुमच्या इथे आलेलो आणि बाकीच्यांना ही एक चपराक आहे, एवढं बोलते आणि इथेच थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज आज रेहनाताई बिजले आणि कोकण सिरत कमिटी त्या चिपळूण उमे मुस्लिम उमेशतर्फे आम्ही रेहनाताईंनी जो कार्यक्रम अरेंज केला दीपावलीनिमित्त रेहनाताई आणि आमचे शैनाजभाई, सम सज्जाकभाई आणि सर्व आमच्या हिंदू महिला, नसरीन मॅडम, अ, या सईदा अप्पा वगैरे बरेच महिला आहेत, त्यांनी मिळून जो कार्यक्रम अरेंज आज हिंदू मुस्लिम म- महिलांसाठी त्यांनी अरेंज केला. पण अ, आता हे ऐक्याचं प्रतीक आहे की आज चिपळूणमध्ये हा दाखला आहे की आज या मॅडमनी चांगला कार्यक्रम करून दाखवला आणि त्याच्यासाठी आम्ही एकत्र येणार आलोच. पण ह्यापुढे सुद्धा आपण हिंदू मुस्लिम महिला म- एक अ, धर्म न पाळता आपण एकत्र महिला म्हणून येऊया आणि सर्व सामाजिक कामं, वेगवेगळे प्र प्रोग्राम अरेंज करू आणि एकीने राहू, एकीने सगळे कार्यक्रम अरेंज करू. Thank you.
Thank you so much. आपलं तोंड गोड या फराळाने करतायत. हे एक किती सुंदर असा उपक्रम आज आपण या स्टेजवरती घेतलेला आहे. तर पूजाताई आणि शेखर दादा सर, तुमचे खूप खूप आभार आणि तुमच्या पण परिवाराला आणि पूर्ण टीमला दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा.
सबको पहला प्यार भरे नम नमस्कार. कोकण सीरत कमिटी, चिपळूण महिला वुमन चाइल्ड वेलफेअर असोसिएशन यांच्या वतीने खूप वेगळा आणि आगळा उपक्रम आज इथे आपण दिवाळीनिमित्त आयोजित केलात. खरं तर अ, खूप अ, आनंद आहे ह्या अ, उपक्रमामध्ये आणि अ, जे अ, कोकण सिरत कमिटीचे जे सगळे मेंबर्स आहेत, अ, का सज्जाद अ, कादरी, शहाजी आणि अ, नसरीन नसरीन मॅडम आहेत आणि अ, माजी नगर अध्यक्ष आणि या कमिटीच्या मेंबर रेहाना बिजले मॅडम आहेत. माझ्यासमोर त्याला स्वाती देवळेकर, स्वाती अ, पुढे भोजने, पूनम भोजने, सईदाप्पा, आमच्या रहमत सत्र म्हणाले, हम सब साथ साथ, हम सब एक. ह्या अ, दृष्टीने आपण अ, नेहमी सण उत्सव साजरा करत असतो. खरं तर मला फार अ, काही सांगायचं असं फार मी मोठी नाही आहे, पण जसं म्हटलं हम सब एक, प्रत्येक क्षणी आपण सगळ्यांनी एकत्र राहून आज सगळे अ, आनंद सण उत्सव आपण साजरे करू. आणि आजचा हा सण आहे तो दीपावली उत्सव आहे. परवाच एका कार्यक्रमाला रेहाना मॅडम आम्ही होतो, असा असा प्रोग्राम आपल्याला घ्यायचा आहे, तर तेव्हाही माझं मत व्यक्त केलं की हम सब एक एक आहे, हम सब बहना बहना आहे. तर ह्या दृष्टीने आपल्याला प्रोग्राम घ्यायचा आहे. पण अ, हे खूप अ, म्हणजे आपण काय म्हणतो, बोलणं आणि करणं म्हणजे हे योगायोग होता आणि त्या दृष्टीने विथिन टू डेजमध्ये हा प्रोग्राम आपण अरेंज केलात. आणि खूप इश- मेहंदी म्हणजे ही शगुन मेहंदी असते, मंगलमयी मेहंदी आपण काढतो, दुल्हन मेहंदी काढतो. आणि हा त्योहार तर अ, सण दिवाळीचा आहे, सगळ्यांना काय म्हणतो प्रकाशाकडे नेण्याचा हा सण आहे. आणि त्या दृष्टीने आजचा हा त्योहार आपण इथे मेहंदी आज आम्ही सगळ्या मैत्रिणी आहोत, कारण अ, हम सब एक एक ह्याच दृष्टीने मी बोलेन की इथे कोणता अ, हे धर्म वगैरे नाही, दोन्ही एकत्र, हम सब एक एक, ऑलवेज बी, not today.
फॉर एव्हर. आणि त्या दृष्टीने आज इथे आपण मेहंदी त्योहार घेतला, खूप चांगला उपक्रम आहे. तुमचे प्रोग्राम आरोग्य म्हणजे हेल्थचे प्रोग्राम आहेत, एज्युकेशनचे प्रोग्राम आहेत. जसं स्वातीने सांगितलं, प्रत्येक क्षणी आज तुम्ही सगळे कमिटी आज त्यांच्यापर्यंत जाता आणि हे सगळं एकमेकाला सहकार्याने एकमेकाला मदतीचा हात आपण देतो. आणि आज मेहंदी काढण्याचाही तसाच योग आहे की आज मी तुमच्या हातात हात देते आणि तुम्ही ती काढणारी ती मेहंदी ही माझ्यासाठी खूप शगुन आहे, खूप शुभ आहे. आणि त्या अनुषंगाने आज इथं हा प्रोग्राम होतोय. आम्ही सगळ्या खूप हॅपी आज इथं आहोत आणि हॅपी दिवाळी म्हणून आपण सगळ्यांना सांगणार आहोत. तर त्या दृष्टीने आजचा हा उपक्रम आहे. मी रेहाना मॅडम आणि त्यांच्या सगळ्याच टीमला आणि माझ्यासोबत आल्या आणि तुम्ही ऑल ओव्हर सगळ्या वुमन्स, तर असेच प्रोग्राम आपण इथे घेऊ. चिपळूण शहर असो किंवा ग्रामीण असो, पण समाजाच्या निगडीत जे काही प्रश्न असतात, ज्या काही समस्या असतात त्यांच्यापर्यंत जाऊन आपल्याला हे सगळे उपक्रम आज राबवत आहोत, राबवणार आहोत. तर मी फार न वेळ घेता आपल्या सर्वांना या उपक्रमाबद्दल आपल्या कमिटीला मी शुभेच्छा देते आणि आपल्या सगळ्यांनाच दिवाळीच्याही शुभदीपवाली म्हणून शुभेच्छा देईन. मी फार न वेळ घेता आज तुमच्या सगळ्यांच्या परवानगीने मी जाते आणि आपण सगळ्यांना हा आणि राधा गोविंद फाउंडेशन ॲक्च्युली हे सामाजिक संस्था म्हणून काम करत आहे, तर त्या दृष्टीने आपण प्रत्येकांचं तोंड गोड करावं, हा फार काही नाही काय म्हणतो घासातला घास असाच राहील.
हे देऊया एक तुमच्या हाताने.
आणि त्या अनुषंगाने आपण इथे आज फराळ, आज मी म्हणेन की हा प्रोग्राम दोन दिवसात ठरला, पण हा जो घास आहे तो तुमच्या नशिबातला आहे म्हणून तो इथपर्यंत आला असं मला वाटतं. आणि योगायोग आहे, कारण पूर्वतयारी बिलकुल नव्हती. हा प्रोग्राम पण खूप अचानक असला तरी पटकन हा, कारण हा व्हावा, एकमेकाचा संदेश एकमेकाला तो असला पाहिजे आणि ह्या सगळ्या प्रोग्राममधून हा दिसून येतोय. आणि आपण सगळे थोडा वेळ का होईना आपण सगळ्या ह्या कार्यक्रमामध्ये सहभाग झालात. स्वातीताई जशा म्हणाल्या, आम्ही सगळ्याच नेहमी तुमच्या प्रोग्राममध्ये आहोत आणि राहणार आहोत. तर आजचा हा कार्यक्रम खूप चांगला कार्यक्रम आहे, असेच कार्यक्रम आपल्याकडून व्हावेत हीच सदिच्छा व्यक्त करते. आणि आज मेहंदी असल्यामुळे माझे हात तुम्ही असे दिलेत, कारण असं असं जेव्हा करतो तेव्हा ते दान दिलं जातं आणि त्या दृष्टीने माझ्या हात असे दानासाठी तुमच्याकडून हे आलेले आहेत असं मी म्हणेन. आणि आज खूप छान प्रोग्राम घेतलात, तर पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना दीपावलीच्या शुभेच्छा. धन्यवाद. आता हे घ्या या.
हे अरे त्यांना घे, त्यांनाच नाही, तुम्ही कुठे लांब राहताय, त्यांना ऑकवर्ड वाटतंय. सगळ्या बायका तुम्ही या.
ताई आहे, बहनों की ताई आहे.